अनंत दिवे अनंत ज्योती, उंबऱ्यावरती हसरी पंती, आली दिवाळी पुन्हा नव्याने, आनंदाला उधाण भरती. कंदील झुलतो वाऱ्यावरती, तोरण फुलते दारावरती, रांगोळ्यातून रंगसंगती, फराळ खुलवी गोड पंगती, आतिषबाजी नभास भिडता, अंधरावर नक्षी कोरते, आप्तजनांची सुरेल नाती, सौख्याच्या या अक्षयवाती, हर्ष उल्हासी मित्र सोबती, शुभेच्छांची रास मांडती, मागे सारून व्यथा करुणा, करुण तेजाची अखंड आरती. हॅलो नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर इथं बघा लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू झालेली आहे आणि आम्ही ना अशी घरीच वेणी बनवलेली आहे, घरीच सर्व हार बनवलेले आहेत, कारण मार्केटमध्ये फुलं भरपूर स्वस्त भेटलेली होती. आणि माझ्या मिस्टरांनी बघा किती सुंदर वेणी बनवलेली आहे, किती सुंदर हार बनवत आहे तिथे. तर अशी आमची लक्ष्मीपूजनाची तयारी चालू झालेली आहे. तर ही दुपारची वेळ आहे आणि इकडं एकीकडे हाराचं काम चालू होतं आणि इकडं मी बाहेर रांगोळी काढत होते. तर शेजारच्या ताई आणि मी आम्ही दोघींनी मिळून अशी सुंदर छान रांगोळी काढत होतो. तर रांगोळी थोडी मोठी काढली, त्याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवेनच. तर लक्ष्मीपूजनाची तयारी अशी दुपारपासूनच सुरू केलेली होती. थोडासा सुद्धा वेळ भेटला नाही, खूपच घाई झालेली होती आज. इतके कामं घरात होते ना, खूप आवरावे लागत होते. तर बघा तुम्ही रांगोळीचा फायनल लुक, किती सुंदर आणि छान रांगोळी आलेली आहे. आम्ही दोघींनी मिळून ही रांगोळी काढलेली आहे. तर येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांनाही खूप छान ही रांगोळी आवडली. आणि त्यानंतर मग मी पूजेच्या मांडणीची सुरुवात केली. तर इथं ना मी पूजेचं एक एक सामान आणून ठेवत आहे. दुपारीच मी सर्व पूजेची भांडी स्वच्छ घासून पुसून ठेवलेली होती. तर इथं एक एक वस्तू अशा आणून ठेवल्या ना, ऐनवेळी आपली ना घाई गडबड होत नाही आणि सारखं सारखं आपल्याला उठावं लागत नाही पूजेमधून. तर इथं मी बघा स्वस्तिक पहिल्यांदा काढून घेतलं आणि मग त्याच्यावरती चौरंग वगैरे मांडून घेतला. कोणतीही पूजा करण्याच्या आधी किंवा मांडण्याच्या आधी त्याखाली स्वस्तिक हे आपण मांडायचं असतं.
तर स्वस्तिक काढल्याने ना खूपच शुभदायी लाभ आपल्याला पाहायला भेटतात. तर इथं मी पूजेच्या मांडणीची सुरुवात केलेली आहे. तर माझा अवतार बघा इथं कसा आहे. तर म्हटलं की जर साडी घालून आपण पूजा मांडली तर ते खूपच अडचण केल्यासारखं होतं आणि मग मला पटापटा कामं उरकताच येत नाहीत. म्हणून म्हटलं पहिल्यांदा पूजा मांडून घ्यावी आणि त्यानंतर मग स्वतःची तयारी करून छान अशी सुंदर पूजा करून घ्यावी. तर इथं मग मी पहिल्यांदा पूजा मांडून मग छान तयार झाले. तर इथं मी लाल वस्त्र वगैरे अंथरलं पाटांवरती, मंगल कलशाची स्थापना केली. मंगल कलशामध्ये आपण अक्षता, सुपारी, एक नाणं, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे, 5 त्यात विड्याची पानं ठेवायची आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावरती ना छान असा नारळ ठेवून द्यायचा आणि मग आपण त्याची स्थापना करायची आहे. तर इथं मी दीप प्रज्वलन केलं आणि मग स्थापना करायला सुरुवात केली. तर फक्त मी मंगल कलश मांडून घेतला, त्याची पूजा ना मी प्रॉपर नंतर केली. तर इथं ना मी 4 विडे मांडून घेत आहे, म्हणजे ते जोड पानांचे 4 विडे आहेत आणि त्याच्यावरती आपण पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, दुसऱ्या विड्यावरती आपण लक्ष्मी देवीची स्थापना करायची आहे, तिसऱ्या विड्यावरती आपल्याला कुबेर देवांची स्थापना करायची आहे आणि चौथ्या विड्यावरती आपल्याला भगवान विष्णूंची स्थापना करायची आहे. आणि हा जो इकडे उजव्या साईडला चौरंग दिसत आहे तिथे आपल्याला ना उजव्या साईडला आपल्या कुलदेवीची स्थापना करायची आहे. तर अशी आपल्याला लक्ष्मीपूजनाची पूजा करायची आहे. तर इथं मी सर्व फक्त मांडून घेतलं, गजांत लक्ष्मी वगैरे ठेवल्या आणि त्यानंतर मग मी मंगल कलशसुद्धा ठेवला. मंगल कलशाच्या खाली अष्टदल कमळ काढलेलं आहे. तर मी ती छोटंसंच काढलं, कारण जो तो चौरंग होता त्याच्यावरती ऑलरेडी कमळाच्या इतक्या सुंदर डिझाईन होत्या ना की त्यामुळं मग मी मोठा नाही काढला. आणि इथं बघा आता मी इथं तयारी करून आलेली आहे. तर अशी काहीशी माझी तयारी झालेली आहे. कसा वाटला आजचा माझा लुक? तर आता तयारी वगैरे झाली, सर्व पूजा मांडून झालेली आहे आणि इथं आम्ही दोघांनी आज जोडीनं पूजा केली. तर सर्वप्रथम ना गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतला. आपल्या प्रथम पूजा गणपती बाप्पांच्या पूजेला आणि लक्ष्मी देवीच्या पूजेत ना गणपती बाप्पांच्या पूजेला विशेष महत्त्व असतं आणि कोणतीच पूजा ही गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय पूर्ण नाही होत. तर इथं बाप्पांची पहिल्या पानांवर स्थापना करून घेतली आणि छान अशी गणपती बाप्पांची पहिल्या पानांवरती स्थापना करून पंचोपचारे पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर मग आपल्या कुलदेवीला आपल्याला अभिषेक घालायचा असतो आणि इकडं उजव्या साईडला कुलदेवीची स्थापना करायची असते. लक्ष्मीपूजन ही भारतीय संस्कृतीतील वैशिष्ट्यपूर्ण पूजा आहे. आश्विन महिन्यातील अमावस्येला संध्याकाळी ही पूजा प्रतिवर्षी केली जाते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अधिक महत्त्व दिले जाते.
दिवाळीच्या अमावस्येला केरसुनीचे पूजन केले जाते. घरातून दारिद्र्य, अलक्ष्मी घालवून टाकणारी केरसुनी ही देवी स्वरूप मानली जाते, म्हणून या दिवशी तिचे महत्त्व विशेष आहे. आश्विन अमावस्येस रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करत असते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते, जेथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवती आणि पतिव्रता स्त्रिया असतात, त्यांच्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला खूप जास्त आवडते अशी आख्यायिका आहे. समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक असलेल्या लक्ष्मीची पूजा या रात्री केली जाते. श्री लक्ष्मीपूजनाच्या वेळी अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वस्तिक यावरच श्री लक्ष्मी देवीची स्थापना केली जाते. त्यानंतर लक्ष्यामेधी देवतांना लवंग, वेलची आणि साखर घालून तयार केलेल्या गाईच्या दुधाचा खव्याचा नैवेद्य दाखवतात. धने, गूळ, साळींच्या लाह्या, बतासे इत्यादी पदार्थ लक्ष्मीला वाहून नंतर ते आप्तेष्टांना वाटतात. याखेरीज चलनी नोटा, नाणी, सोन्यांचे अलंकार यांचीही पूजा यावेळी केली जाते. व्यापारी वर्गात या पूजेच्या वेळी फटाके उडवून आनंद साजरा केला जातो. तर अशी ही लक्ष्मी देवीची पूजा आपण दरवर्षी अमावस्येला करतच असतो. तर इथे बघा, आता मी दुसऱ्या पानांवर लक्ष्मी देवीची अभिषेक करून स्थापना केली आणि इथे ना कुबेर देवांचं माझ्याकडे एक चांदीचं नाणं आहे, त्याच्यावरती मी अभिषेक करत आहे. कुबेर देवांची स्थापना ही मी तिसऱ्या पानांवरती केली. कुबेर देव हे धनाचे देवता आहेत, म्हणून या दिवशी लक्ष्मी देवीबरोबर भगवान कुबेरांचीही पूजा केली जाते. जर तुमच्याकडे असं नाणं वगैरे नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी सुपारीही मांडू शकता. तर कुबेर देवांची स्थापना केल्यानंतर मी इथं भगवान विष्णूंची स्थापना करत आहे चौथ्या पानावर. तर त्यांची मूर्ती माझ्याकडे नाही आहे भगवान विष्णूंची, म्हणून मग मी सुपारीवरती अभिषेक घातला आणि इथं चौथ्या पानांवर भगवान विष्णूंची स्थापना केली आणि मग पूजेला सुरुवात केली. तर आपली गणपती बाप्पांची पूजा पहिल्यांदाच करून घेतल्यामुळे आता मी लक्ष्मी देवीच्या पूजेपासून सुरुवात केली. तर मी महालक्ष्मी आईला छान असं हळदी कुंकू लावलं, कुलदेवीला हळदी कुंकू लावलं आणि कुबेर भगवानांना फक्त कुंकू लावलं. पुरुष देवतांना फक्त कुंकू लावायचे असते, हळद नाही लावायची. गजांत लक्ष्मीचीही आम्ही इथं हळदी कुंकू लावून पंचोपचारे छान अशी पूजा केली. तर अशी सुंदर अशी आपली पूजा इथं होत आहे. याप्रमाणे मी लक्ष्मी पूजनाची पूजा केलेली आहे. तर इथं पुष्प वगैरे मी सर्व वाहून घेतले. फुलांशिवाय ना आपल्या पूजेला अजिबात शोभाच येत नाही. फुलं वाहिल्यानंतर बघा तुम्ही किती किती सुंदर आपली पूजा दिसते. आणि ही वेणीही माझ्या मिस्टरांनी केलेली आहे ना, तीसुद्धा खूप सुंदर आहे. अशी छान विड्यांची पानं वगैरे घालून त्यांनी घरीच मस्त वेणी बनवलेली आहे. आणि अशी छान अशी पूजा उरकून झाल्यानंतर आम्ही लक्ष्मी देवी आईची आरती घेतली आणि त्यानंतर मग धूप दीप वगैरे ओवाळून नैवेद्य दाखवला. मी पुरणपोळी बनवलेली होती, तर मी देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर मग आज ना आपल्याला लक्ष्मी आणि कुबेर पोटली करायची असते आणि लक्ष्मी देवीची आपल्याला सेवाही करायच्या असतात.
तर त्यानंतर मग मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि मुलं खाली फटाके वगैरे उडवायला गेली. तर त्यानंतर मग मी इथं शांतपणे माझ्या सेवा चालू केल्या. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी देवीची गायत्री मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि विष्णू गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुबेर भगवानांच्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, नवावर्ण मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थांचा एक माळ जप करायचा आहे. तर ही आहे लक्ष्मी कुबेर पोटली.
ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. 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 ॐ महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि.
असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.